Hello everyone, welcome back to this video. तर फ्रेंड्स, आजच्या व्हिडिओमध्ये आपण दैनंदिन जीवनामध्ये आता सध्याच्या ऋतूमध्ये जी वेगवेगळ्या प्रकारची वाक्य मराठीतून बोलत असतो, मग तीच वाक्ये इंग्रजीमध्ये कशी बोलायची ते समजून घेणार आहोत. तेव्हा तुम्ही संपूर्ण व्हिडिओ स्किप न करता नक्की बघा आणि जर तुम्ही या चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब देखील करा. तर आता इथे बघा, मी इथे फर्स्ट सेंटेन्स मराठीतून लिहिलेलं आहे की सकाळपासून इथे पाऊस पडत आहे, तिथे पाऊस पडत आहे का, अशा प्रकारची वाक्य आता सध्या रोजच्या बोलण्यात आपले बऱ्याच वेळेला येत असतात. मग आता हीच वाक्य इंग्रजीमध्ये कशी बोलायची, ती पण इंग्रजीमध्ये, मग या वाक्यांचे स्ट्रक्चर कसं असणार आहे ते समजून घेऊनच आपण ही वाक्य इंग्रजीमध्ये ट्रान्सलेट करणार आहोत. तर आता इथे बघा, हे फर्स्ट सेंटेन्स आपण सुरुवातीला बघू की सकाळपासून इथे पाऊस पडत आहे. आता जेव्हा आपण एखाद्या मराठी वाक्याचे इंग्रजीमध्ये ट्रान्सलेशन करतो किंवा रूपांतर करतो, तेव्हा सर्वात आधी काय करायचं की ते वाक्य, मराठीतलं वाक्य कोणत्या काळातलं आहे ते ओळखावे. आता आपल्याला मराठीतलं जे क्रियापद असते ते क्रियापदावरून आपल्याला त्या वाक्याचा काळ ओळखता येतो. आता इथे बघा, इथे आहे हे क्रियापद दिलेलं आहे, तर यावरून आपल्याला कळते की हे जे वाक्य आहे ते वर्तमान काळातलं आहे. पण त्याचप्रमाणे इथे काय दिलेलं आहे की पडत आहे, म्हणजे पडण्याची क्रिया, पाऊस पडण्याची क्रिया ही सुरू आहे, म्हणजेच याचा अर्थ हा कंटिन्युअस टेन्स आहे. हे तुमच्या लक्षात आलेलं असेलच. मग आता बघा, आपण फक्त जर इथे आपण हे वाक्य इथून वाक्य बघितलं की पाऊस पडत आहे, तर तुम्ही काय म्हणाल की हे वाक्य कोणत्या काळातलं आहे? प्रेझेंट कंटिन्युअस टेन्समधलं, म्हणजेच चालू वर्तमान काळातलं हे वाक्य आहे. परंतु ज्या वेळेस अशा प्रकारच्या वाक्यांमध्ये वेळ दिलेली असते, म्हणजेच बघा इथे काय दिलेलं आहे की सकाळपासून इथे पाऊस पडत आहे, म्हणजे इथे वेळ दिलेली आहे. सकाळपासून, दुपारपासून, संध्याकाळपासून किंवा 2 वाजेपासून 4, अशा प्रकारे जर कोणत्याही प्रकारची वेळ जर दिलेली असेल कंटिन्युअस टेन्समध्ये, तर तो कोणत्या प्रकारचा काळ असतो? तर हा आहे प्रेझेंट परफेक्ट कंटिन्युअस टेन्स. हे लक्षात घ्यायचं. आणि मग आता या प्रेझेंट परफेक्ट कंटिन्युअस टेन्समध्ये इंग्रजीमध्ये या वाक्याची रचना कशी येणार आहे ती सर्वात आधी आपण लिहून घेऊ. तर सर्वात आधी तर इंग्रजीमध्ये ट्रान्सलेशन करताना आपण सर्वात आधी घेत असतो सब्जेक्ट. सब्जेक्ट म्हणजेच आपण त्याला काय म्हणतो? कर्ता. त्यानंतर आता हे वर्तमान काळातलं वाक्य आहे, तेव्हा आपण सहाय्यकारी क्रियापद काय वापरत असतो? हॅज किंवा हॅव. पण आता इथे हा काळ कोणता आहे? मी तुम्हाला सांगितलं की present perfect continuous tense आहे. तर अशा वेळेला आपण काय वापरत असतो? हॅज बीन किंवा have bin. Has been किंवा have bin याचा वापर आपण करत असतो. मग हा आता कर्त्यानुसार करायचा असतो, कर्ता कोणता आहे त्यानुसार हे सहाय्यकारी क्रियापद तुम्हाला वापरायचं असते. त्यानंतर आता आपल्याला घ्यायचं असते, हा चालू काळ आहे, त्यामुळे मूळ क्रियापदाला ING प्रत्यय लावलेला क्रियापद आपण इथे घ्यायचं आहे. क्रियापद बघून त्याला काय लावायचं आहे? ING हा प्रत्यय लावायचा आहे. त्यानंतर सर्वात नंतर काय घ्यायचं आहे? ऑब्जेक्ट. ऑब्जेक्ट म्हणजेच त्याला आपण काय म्हणतो? कर्म. कर्म असं म्हणत असतो मराठीमध्ये. त्यानंतर आता इथे हा प्रेझेंट परफेक्ट कंटिन्युअस टेन्स आहे आणि इथे टाईम दिलेला आहे, वेळ दिलेली आहे सकाळपासून. त्यामुळे आता इथे आपल्याला प्रेपोजिशन वापरायचं असते, फॉर किंवा सिन्स यापैकी योग्य ते प्रेपोजिशन. आपल्याला इथे काय दिलेलं आहे, टाईम कशा प्रकारचा दिलेला आहे, त्यानुसार आपल्याला इथे प्रेपोजिशन वापरायचं असते. आणि सर्वात शेवटी मग इथे आपल्याला टाईम लिहायचा असतो की काय दिलेलं आहे ते लिहायचं असते. मग आता या स्ट्रक्चरनुसार आपण याचे मराठीत या वाक्याचे इंग्रजी ट्रान्सलेशन करू. आता इथे सब्जेक्ट म्हणजेच कर्ता काय आहे? आता इथे कर्ता तर दिलेला नाही आहे, पण इथे कशाविषयी सांगितलेलं आहे? पावसाविषयी सांगितलेलं आहे. म्हणजे हवा, पाऊस, वारा याविषयी जेव्हा सांगितलेलं असतं, निर्जीव वस्तूंविषयी, निर्जीव गोष्टींविषयी जेव्हा सांगितलेलं असतं, त्यावेळेला आपण सब्जेक्ट म्हणून काय घेत असतो? इट. म्हणून आपण इथे काय घेणार आहोत कर्ता म्हणून? इट. त्यानंतर इट नंतर आपण काय वापरत असतो? हॅज वापरत असतो. म्हणून आपण इथे काय घेणार आहोत? It has been. बघा, it has been. त्यानंतर आपल्याला काय घ्यायचं आहे? क्रियापदाचे ING प्रत्यय असलेले रूप. मग आता इथे रेन, पाऊस पडणे, मग त्याला आपण काय लावायचं आहे? ING प्रत्यय. म्हणजेच आपण आपलं सेंटेन्स इथे काय होणार आहे? It has been raining, RAINING, it has been raining. पाऊस पडत आहे. आता इथे दिलेलं आहे की इथे पाऊस, म्हणून इथेसाठी आपण काय वापरतो? हिअर हा शब्द वापरत असतो. बघा, it has been raining here, इथे पाऊस पडत आहे. आता इथे वेळ दिलेली आहे, केव्हापासून पडत आहे? सकाळपासून पडत आहे. मग आता इथे सकाळची वेळ दिलेली आहे, त्यामुळे आपण फॉर आणि सिन्स या प्रेपोजिशनपैकी आपण इथे वापरणार आहोत सिन्स हे preposition. It has been raining here since morning. सकाळला काय म्हणतो आपण? MORNING, morning. बघा, अशा प्रकारे मग हे वाक्य इथे इंग्रजीत, it has been raining here since morning. इथे सकाळपासून इथे पाऊस पडत आहे. अशा प्रकारे आपण एखाद्याला कॉल केला तर आपण सांगत असतो. मग आपण लगेच काय विचारतो की तिथे पाऊस पडत आहे का? मग तिथे पाऊस पडत आहे का? मग आता हा सुद्धा जो प्रश्न आहे, हा प्रश्न आहे, इंट्रॉगेटिव्ह क्वेश्चन आहे, इंट्रॉगेटिव्ह आहे. मग हा सुद्धा वर्तमान काळातला आहे. मग आता याची इंग्रजीमध्ये रचना कशी येणार आहे? तर सर्वात आधी आता ते लिहून घेऊ. आता इथे वर्तमान काळ असल्यामुळे आपण सहाय्यकारी क्रियापद म्हणून एम किंवा इज किंवा आर यापैकी योग्य ते सहाय्यकारी क्रियापद सब्जेक्ट बघून वापरणार आहोत. त्यानंतर आपल्याला घ्यायचं आहे सब्जेक्ट. सब्जेक्ट म्हणजेच तुम्हाला माहिती आहेच की कर्ता. त्यानंतर आपल्याला घ्यायचं आहे इथे सुद्धा क्रियापद, मूळ क्रियापदाला ING प्रत्यय हे लावायचं आहे. त्यानंतर सर्वात शेवटी आपल्याला घ्यायचं आहे ऑब्जेक्ट आणि मग द्यायचं आहे क्वेश्चन मार्क. अशा प्रकारे हा जो प्रश्न आहे त्याची रचना इंग्रजीमध्ये येणार आहे. आता आपण वरती बघितलंच की ते पाऊस निर्जीव आहे. निर्जीव गोष्टींसाठी आपण इट वापरतो. मग इट नंतर आपण काय वापरतो? सहाय्यकारी क्रियापद it is असं वापरत असतो. म्हणून या प्रश्नाची सुरुवातसुद्धा कशाने होणार आहे? इजने होणार आहे. बघा, सर्वात आधी आपल्याला सहाय्यकारी क्रियापद घ्यायचं सब्जेक्ट बघून. सब्जेक्ट it आहे म्हणून आपण इथे इज घेतलं. Is, subject कोणता आहे? It. Is it. नंतर क्रियापदाला ING Pratyaya rain, त्याचा आपण काय घेणार आहोत इथे? Raining, RAINING. Is it raining? पाऊस पडत आहे का? कुठे? तर तिथे. एखाद्या दुसऱ्या गावाला कोणी असेल तर आपण तिथे या अर्थाने विचारतो. मग तिथेसाठी आपण काय वापरतो शब्द, तो इथे आपल्याला घ्यायचा आहे. म्हणून आपण घेणार आहोत is it raining there? Is it raining there? तिथे पाऊस पडत आहे का? अशा प्रकारे. आता नेक्स्ट बघा, आम्ही आमचा नाश्ता केला आहे किंवा केलेला आहे. आता इथे बघा, इथे सुद्धा सर्वात शेवटी आपण काय बघू? क्रियापद बघू आधी. क्रियापद आहे असं आहे म्हणजेच हे वर्तमान काळ आहे. आणि इथे काय दिलेलं आहे त्याच्या आधीचा शब्द बघायचा की केलेला आहे, म्हणजेच नाश्त्याची क्रिया ही पूर्ण झालेली आहे, क्रिया पूर्ण झालेली आहे. म्हणजेच याचा अर्थ काय होतो की हे जे सेंटेन्स आहे ते प्रेझेंट परफेक्टमधलं आहे, म्हणजे वर्तमान काळातलं आहे आणि क्रिया पूर्ण झालेली आहे, म्हणजेच हे पूर्ण वर्तमान काळातलं वाक्य आहे. मग आता प्रेझेंट परफेक्ट टेन्समध्ये वाक्याची रचना इंग्रजीमध्ये कशी असते ते सर्वात आधी आपण आता लिहून घेऊ. सर्वात आधी तर काय घेत असतो आपण? सब्जेक्ट. त्यानंतर आता पूर्ण जेव्हा काळ असतो तेव्हा वर्तमान काळामध्ये आपण सहाय्यकारी क्रियापद काय वापरतो? हॅज किंवा हॅव. आता हे आपल्याला सब्जेक्ट बघून वापरायचं असते. त्यानंतर पूर्ण काळ, मग तो वर्तमान काळ असो, भूतकाळ असो किंवा भविष्यकाळ असो, तिघंपैकी कोणताही पूर्ण काळ जर असला तर त्यामध्ये लक्षात ठेवायचं की क्रियापदाचं तिसरं रूपच हे वापरलं जातं. आणि सर्वात शेवटी मग आपण काय घेत असतो? ऑब्जेक्ट. बघा, अशा प्रकारे ह्या वाक्याची इथे रचना येणार आहे. मग आता याच्यानुसार आपण हे इंग्रजीत ट्रान्सलेट करतो. सब्जेक्ट कोणता आहे? आम्ही. मग आम्हीसाठी आपण काय वापरतो? वी. वी नंतर आपण काय वापरतो? सहाय्यकारी क्रियापद हॅव वापरत असतो. म्हणून आपण इथे काय घेणार आहोत? We have. आता क्रियापदाचे तिसरे रूप आपल्याला घ्यायचं आहे. आता केला, केला किंवा नाश्ता घेतला आहे असं सुद्धा आपण म्हणतो. मग त्या अर्थाने आपण इथे टेक हे क्रियापद घेणार आहोत. मग आता त्याचं तिसरं रूप आपल्याला घ्यायचं आहे. टेक पहिलं रूप आहे, टूक दुसरं रूप आहे आणि टेकन हे तिसरं रूप आहे. बघा, क्रियापदाचं तिसरं रूप केला आहे किंवा घेतला आहे. घेतलासाठी आपण टेकन घेतलं, तिसरं रूप टेकन. आमचा नाश्ता म्हणजेच काय? आमच्यासाठी अवर आणि नाश्त्यासाठी आपण ब्रेकफास्ट असं म्हणतो. बघा, अशा प्रकारे हे वाक्य इथे इंग्रजीमध्ये ट्रान्सलेट झालेलं आहे. We have taken our breakfast. आम्ही आमचा नाश्ता केला आहे. अशा प्रकारे नाश्ताऐवजी तुम्ही जेवणसुद्धा इथे टाकू शकता, जेवण टाकू शकता. मग त्या प्रकारे इथे ब्रेकफास्टऐवजी इथे बदल होणार आहे. आता नेक्स्ट बघा, मी माझ्या मित्राच्या घरी जात आहे. बघा, आता हे सेंटेन्ससुद्धा बघा, आहे म्हणजेच वर्तमान काळ आणि जात आहे म्हणजेच जाण्याची क्रिया ही सुरू आहे. मी माझ्या मित्राच्या घरी जात आहे म्हणजे जाण्याची क्रिया ही सुरू आहे. म्हणजेच हे सुद्धा सेंटेन्स कोणत्या काळातला आहे? तर वर्तमान काळ आणि क्रिया चालू आहे म्हणजेच चालू वर्तमान काळ, त्यालाच आपण इंग्रजीमध्ये प्रेझेंट कंटिन्युअस टेन्स असं म्हणतो. मग आता त्याचं स्ट्रक्चर आपण लिहिणार आहोत सुरुवातीला इंग्रजीमध्ये. सर्वात आधी तर आपण घेत असतो सब्जेक्ट म्हणजेच कर्ता, त्यानंतर वर्तमान काळातली सहाय्यकारी क्रियापद एम किंवा इज किंवा आर. हे कसे घ्यायचे असतात यापैकी तिघांपैकी सब्जेक्ट बघून, कर्ता बघून तुम्हाला घ्यायचे असतात. त्यानंतर आता इथे चालू काळामध्ये आपण मग तो पूर्ण, सॉरी, तो वर्तमान काळ असो, भूतकाळ असो किंवा भविष्यकाळ असो, चालू काळामध्ये आपण क्रियापदाचं ING प्रत्यय असलेलं रूप घेत असतो, हे लक्षात ठेवायचं. त्यानंतर आपण सर्वात शेवटी घेत असतो ऑब्जेक्ट म्हणजेच काय तर कर्म. अशा प्रकारे मग ह्या वाक्याची इथे इंग्रजीमध्ये रचना येणार आहे. मग आता सब्जेक्ट कोणता आहे? मी. मग मीसाठी आपण इंग्रजीत वापरतो I. I नंतर आपण सहाय्यकारी क्रियापद एम वापरतो, I am. नंतर आता क्रियापद बघायचं. क्रियापद आहे जात म्हणजेच मूळ क्रियापद जाणे. मग जाण्यासाठी गो हा शब्द वापरतो. मग त्याचा ING प्रत्यय काय येणार आहे रूप? गोईंग. I am going म्हणजेच काय? मी जात आहे. कुठे जात आहे? ऑब्जेक्ट काय आहे? माझ्या मित्राच्या घरी. म्हणून आपण इथे काय घेणार आहोत? I am going to my, मित्राच्या दिलेला आहे म्हणून आपण इथे घेणार आहोत फ्रेंड्स होम किंवा हाऊस, काही पण घेऊ शकता तुम्ही इथे. I am going to my friend's home किंवा हाऊस, मी माझ्या मित्राच्या घरी जात आहे. किंवा इथे मित्राच्या घरी ऐवजी तुम्ही काकाच्या घरी जात आहे, मामाच्या घरी जात आहे, काही पण. मग त्याप्रमाणे तुम्ही फ्रेंडऐवजी इथे तो शब्द इथे टाकू शकता. अशा प्रकारे आपण जी मराठी वाक्य आहे त्या मराठी वाक्यांची इथे इंग्रजीमध्ये ट्रान्सलेशन केलेलं आहे. पण हे ट्रान्सलेशन करताना मी जर डायरेक्ट हे वाक्य लिहिल्यानंतर डायरेक्ट जर हे वाक्य लिहिलं असतं तर तुम्हाला ते कळलं नसतं.
कारण आता आपण जर रचना लिहिली तर तुम्हाला मग अशा प्रकारची रचना, ते वाक्य कोणत्या काळातलं आहे ते तो काळ ओळखून त्या काळातली रचना तुम्हाला माहिती असणं गरजेचं आहे. त्या रचनेनुसारच मग आता तुम्ही कोणत्याही प्रकारचं वाक्य, मराठी वाक्य, आता मी इथे लिमिटेडच घेतलेली आहे, पण मग तुम्ही याचा वापर करून कोणत्याही प्रकारचं मराठी वाक्याचं इंग्रजीमध्ये ट्रान्सलेशन करू शकता. बघा, आता तुम्हाला प्रॅक्टिससाठी मी इथे एक सेंटेन्स दिलेलं आहे, मी गेलो नाही. आता बघा, हे वाक्य तुम्हाला ओळखलंच असेल तुम्ही की हे निगेटिव्ह वाक्य आहे, कारण इथे नाही हा शब्द आलेला आहे आणि कोणत्या काळातलं आहे, निगेटिव्ह आहे, पण ते तुम्ही ओळखून हे वाक्याचं ट्रान्सलेशन कमेंट बॉक्समध्ये लिहायचं आहे. तिथे मी ते ट्रान्सलेशन तुमचं चेक करणार आहे. तर अशा प्रकारे आजचा हा माझा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला ते कमेंट करून नक्की सांगा आणि व्हिडिओ जर आवडला असेल तर व्हिडिओला नक्की लाईक करा आणि चॅनलवर जर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब देखील करा. Thank you.